साष्टांग नमस्कार पुरुषांनी घालावा पण स्त्रियांनी नाही, असे का? जाणून घ्या शास्त्र. नमस्कार करणे हा संस्कार आहे आणि तो शास्त्रशुद्धरित्या हे आपले कर्तव्य आहे. जाणून घ्या योग्य पद्धती. नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात असे मानतात. नमस्कार करण्यात नम्रभाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती ताठ राहते. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे, मातापित्यांपुढे, वडीलधाऱ्या मंडळींपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते. परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते. नमस्कार कर असे मुलांना सांगावे लागते, कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाही. मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार गुडघ्यावर बसून डोके टेकून नमस्कार किंवा येता जाता रामराम म्हणत अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगवळणी पडली होती. पूजेत जे षोडशोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार. देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रकट होते. नमन, प्रणाम, प्रणती, नती, दंडवत असे शब्द नमस्काराला आहेत. या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत. कायिक, वाचिक आणि मानसिक हे ते तीन प्रकार आहेत. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय. तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग प्रणाम असेही म्हणतात. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्रणामही अभिप्रेत असतो. सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे. मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये, कारण सांगते ऐका. स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे. कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच स्त्री देखील करते. गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालन कर पोषण करते. म्हणून तिने अष्टांगामधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार घालावा असे शास्त्र सांगते. याशिवाय हरिओम, राम राम, हर हर महादेव, जय जय रघुवीर समर्थ असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर म्हणतो. हा एक प्रकारचा वाचिक नमस्कारच आहे. विशेषतः आंघोळ करताना जुन्या पिढीतील मंडळी हर हर गंगे भगीरथी असे म्हणतात. गंगेला तर हिंदू मात्रांच्या जीवनात अनन्यसाधारण भक्तिभावनेचे स्थान आहे.
जीवनात एकदा कधीतरी कशी काशीला, हरिद्वारला जाऊन आल्यानंतर तेथील गंगेचे वा अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ते मनापुढे आणणे हा झाला मानसिक नमस्कार. तेथे जाणे शक्य झा नसेल तर वाचिक नमस्कार केला तरी चालतो. म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता कायिक, वाचिक किंवा मानसिक नमस्कार अवश्य करावा आणि पुढच्या पिढीवरही हा संस्कार घाला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.